वैरद्वेष मनातून काढा, विरोधाच्या भिंती पाडा, प्रेमाचा सेतू बांधा, गुणा गोविंदाने नांदा. आज पाहायला गेलं तर 21व्या शतकामध्ये माणूस एवढ्या षडविकारांनी ग्रासलेला आहे. वैर, द्वेष, निंदा, नफरत या भावनांनी माणूस कुठेतरी आज भरलेला आहे आणि या भावना कुठेतरी माणसाच्या नष्ट झाल्या पाहिजेत. म्हणून कुठेतरी आपण प्रत्येक वर्षी होळी साजरी करतो आणि साधू संतांनी जी होळी साजरी केली ती होळी जरा वेगळ्या पद्धतीची होती. हा, आपण होळी साजरी करतो ना, मग गौऱ्या आणतो, लाकडं असतील एकत्र करून ते त्या जाळतो, त्याचे अग्नी तयार करतो. पण साधू संतांची ही होळी नव्हती. साधू संतांनी होळी केली ती ज्ञानाग्नीमध्ये या षडविकारांना दहन केलं, या षडविकारांचं दहन केलं. आणि ज्यावेळेस हे षडविकार नाहीसे होतात त्यावेळेस माणूस बहुतांश प्रकारे माणूस म्हणला जातो. कारण आजकाल पाहायला गेलं तर माणूस फक्त दिसायला माणूस आहे, असायला माणूस राहिला नाही. आजकाल समाजाची परिस्थिती काय आहे आपण हे सर्व पाहतोय. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना घडत आहेत आणि आपल्या अवतीभोवती असे कित्येक रावण वृत्तीची माणसं आहेत. तो रावण शरीराने संपला हो, पण अजून रावण वृत्ती माणसांमध्ये जिवंत आहे. त्या रावण वृत्तीचं त्यावेळेसच दहन होईल ज्या वेळेस ज्ञान घेईल, ज्या वेळेस ब्रह्मज्ञान घेईल आणि ह्या ज्ञानाग्नीमध्ये त्या षडविकारांचा आपण दहन करेल, त्यावेळेस माणूस बहुतांश सुखी होईल. नाहीतर मग साध्या प्रकारे साधी लोक काय करतात, हा गोरे एकत्र करतात, लाकडं एकत्र करतात, आणि ते जाळून टाकतात, त्याचं दहन करतात, त्याची राख होते. पण ह्यातून शिकायला काय भेटतं? साधू संतांनी ही होळी सांगितली नाही. साधू संतांची होळी ही वेगळ्या प्रकारची होती. मनामध्ये जो वैर आहे, द्वेष आहे, निंदा आहे, हे षडविकार कधी जातील याचा कधी विचार केलाय का? आणि जोपर्यंत हे षडविकार जाणार नाहीत तोपर्यंत माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही. अहो, माणूस फक्त माणसांवरती जळत चाललेला आहे. सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज म्हणायचे की माणूस दुःखी नाही तर त्याला दुसऱ्याचं सुख बघवत नाही. आणि ह्या भावना कुठेतरी आज नष्ट झाल्या पाहिजेत. आणि युगानुयुगे साधू संतांनी हा तर प्रयास केलेला आहे, माणसाला मध्ये प्रेम, नम्रता, सहनशीलता, आपुलकी, जिव्हाळा या दैवी गुणांनी माणूस युक्त व्हावा. त्यावेळेस धरती कुठंतरी हा वसुधैव कुटुंब हे साधू संतांची भावना होती.
हे विश्वची माझे घर म्हणणारे संत या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. मग या भावना कुठेतरी आज लक्षात घेणं गरजेचं आहे की साधू संतांना होळी सांगायची कोणती होती. आपण साध्या प्रकारे होळी साजरी करेल, एका दिवसापुरती याची होळी होईल, म्हणजे साधू संतांना होळी अपेक्षित होती ना, ती होळी आपण करणं गरजेचं आहे. या ज्या भावना आहेत वाईट, वैर, द्वेष, नफरत, ईर्ष्या, निंदा, लोभ, स्वार्थ, हे सगळं षडविकार त्या ज्ञानाग्नीमध्ये टाकून त्याचं दहन करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपण हे दहन करणार नाही तोपर्यंत माणूस सुखी होणार नाही. आणि साधू संतांनी काय केलं हो? वैऱ्यांना सुद्धा प्रेम दिलं. कारण वैराने वैर संपत नाही. ज्या प्रकारे अग्नीने अग्नी विझत नाही, ते विझवण्यासाठी पाण्याची गरज असते, त्या प्रकारे वैराने वैर मिटत नाही. वैऱ्यांवरती सुद्धा प्रेम करायला साधू संतांनी सांगितलं. आणि मग आज समाजाची अवस्था काय आहे? ज्या साधू संतांना आज समाज डोक्यावरती घेऊन नाचतोय, त्या साधू संतांचा आज समाज जय जयकार करतोय, त्या साधू संतांची शिकवण कुठे गेली? आपल्या अवतीभोवती काय घडतंय आपण सर्व पाहतोय. पण साधू संतांना जो मार्ग दाखवाय सांगायचा होता, ज्या मार्गानं साधू संतांना आपल्याला जावं म्हणून सांगितलं, हा तो मार्ग माणूस अवलंबत नाही, त्याचं काय मग? आणि जोपर्यंत साधू संतांच्या वचनांचं पालन करत नाही तोपर्यंत बाकी कोणतीही साधना केली, बाकी कितीही उपाय केले ना, तरी माणसाला सुख भेटणार नाही. जोपर्यंत लोभ, स्वार्थ, निंदा, अहंकार हे जे षडविकार माणसापाशी आहेत ना, जोपर्यंत हे षडविकार नष्ट होत नाहीत तोपर्यंत माणसाला सुख आणि समाधान भेटणार नाही. आणि म्हणून तर युगानुयुगे साधू संतांनी हीच माफक अपेक्षा ठेवलेली आहे की माणसानं प्रेमानं राहता आलं पाहिजे, इतरांना प्रेम देता आलं पाहिजे. आणि हाच तर खरा मानवाचा धर्म आहे. साने गुरुजी देखील सांगतात की खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजींनी सांगितलं की जगाला प्रेम द्या. अहो जगाचं राहिलं, आपण शेजारच्या वरती जरी प्रेम केलं ना तरी बाद झालं. आपण आपापल्या गावापुरता जरी विचार केला ना तरी बाद झालं. जेवढे काही आपल्याला माणसं दररोज भेटतात, हा ते माणसं प्रत्यक्षात देवरूपामध्ये आपल्याला भेटा येतात. आणि साधू संतांनी माणसांमध्ये देव पाहिला ना. साधू संतांचा देव हा विशिष्ट जागेपुरता मर्यादित नव्हता. साधू संतांचा देव हा विशिष्ट जागेपुरता मर्यादित नव्हता. तो साधू संतांचा देव पूर्ण चराचरामध्ये होता, नव्हे तर चराचर भगवंतामध्ये होतं. या दृष्टीने साधू संत जीवन जगत होते. आणि ज्यावेळेस परमेश्वराची प्राप्ती होते आणि मग ह्या ज्या वाईट गुणांनी माणूस जो आज भरलेला आहे, हे षडविकार माणसाला शांत बसू देत नाहीत. या षडविकारांनी माणसाला ग्रासलेला आहे. आणि म्हणून जर ह्या आजारपणातून बरं व्हायचं असेल तर गरज आहे ब्रह्मज्ञानाची. ज्या वेळेस ईश्वराचं ज्ञान प्राप्त होतं, ज्यावेळेस परमेश्वराची ओळख होते, त्यावेळेस ज्ञानाग्नीमध्ये हे सगळं काही षडविकार जळून जातात. ह्या सगळं काही षडविकारांचा दहन होतं. आणि म्हणून तर साधू संत म्हणतात ना की मी तू पण गेले वाया, पाहता पंढरी राया. ज्यावेळेस पांडुरंग परमात्म्याचं, ज्यावेळेस ईश्वर परमात्म्याचं आपल्याला ज्ञान होतं, त्यावेळेस सगळी माणसं आपलीच वाटू लागतात. मग कोणीही या ठिकाणी वैरी नाही, कोणीही या ठिकाणी आपलं दुश्मन नाही, सगळे आपलेच माणसं. आणि ही दृष्टी तोपर्यंत भेटत नाही जोपर्यंत जीवनामध्ये समर्थ सद्गुरूचं आगमन होत नाही. आणि मग आज वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज ईश्वरीय परमात्म्याचं ज्ञान देऊन प्रत्येक माणसाला माणूस बनवण्याचं महान कार्य निरंकारी मिशनच्या माध्यमातून गेली 95-96 वर्ष अविरतपणे चालू आहे. आणि मग या भावना कुठेतरी आज माणसाने लक्षात घेणं गरजेचं आहे की जी साधू संतांची होळी होती, जे साधू संतांना सांगायची होती, ती होळी आपण साजरी करणं गरजेचं आहे. नाही की साध्या लोकांसारखं आपण देखील मग हा लाकडं जाळणार, गौऱ्या जाणार आणि त्यातून मग काय साईडनं काही साध्य होणार नाही. त्यातून त्या लाकडाची राख होईल, त्या गोऱ्यांची राख होईल, पण आपल्याला त्यातून शिकवण भेटणार काय? अहो, साधू संतांनी जी होळी सांगितली ना, ती होळी साजरी होणं गरजेचं आहे. वैर, द्वेष, निंदा, नफरत, लोभ, ईर्ष्या हे वाईट गुण माणसांपासून नाहीसे झाले पाहिजे. त्यावेळेस कुठंतरी या धर्तीचा स्वर्ग होईल, त्यावेळेस कुठं माणूस माणसासारखा वागेल. आणि कित्येक वर्ष झालं साधू संतांची हीच अपेक्षा होती की माणसाने माणसासारखं राहायला पाहिजे. आणि म्हणून तर कित्येक वेळेस साधू संतांनी आपल्या देहाचं बलिदान दिलं, पण सत्य तत्व जे आहे ते सोडलं नाही, सत्य मार्ग सोडला नाही. आणि म्हणून तर मला वाटतं कदाचित साधू संतांना त्रास लोकांनी दिला. आणि ज्या साधू संतांना जिवंतपणे त्रास दिला, त्या साधू संतांनी आपल्या नश्वर देहाचा त्याग केल्यानंतर माणसं त्या साधू संतांचा जय जयकार करतात. शोकांतिका ही, जिवंतपणे कोणी ऐकलं नाही. हा होते ना मग बोटा मोजणे इतकेच लोक होती, पण आज संपूर्ण जगाला हेवा वाटतो या साधू संतांचा. आणि मग या त्यांच्या भावना आज कुठेतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपली होळी साजरी होईल ज्यावेळेस आपण परक्यावरती सुद्धा प्रेम करेल, वैऱ्यावरती सुद्धा प्रेम करेल, त्यावेळेस खरी आपली होळी साजरी होईल. आणि ती होळी साधू संतांना अपेक्षित आहे. आणि साधू संतांनी ज्या भावना सांगितल्या की लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पावले चालू पुढे, जे थांबले ते संपले. घेतला श्वास जो आता पुन्हा ना लाभणे, माणसानी माणसाशी माणसा समवागणे, माणसा समवागणे. प्रेमानं बोला धन्य निरंकारजी.